चंद्रपूर शहरातील जनता करिअर लॉन्चर या शिकवणी वर्ग चालविणाऱ्या संस्थेच्या वसतिगृहात राहणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना वीस नोव्हेंबरला उघडकीस आली. प्रथमेश गुलाब सुदरी असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. सकाळी साडेसात ते नऊ वाजताच्या सुमारास प्रथमेश सुदरी याने जनता करिअर लॉन्चर येथील वरच्या मजल्यावर असलेल्या आपल्या खोलीत नायलॉनच्या दोरीने पंख्याला गळफास घेऊन जीवन संपवले. घटनेची माहिती मिळताच रामनगर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा केला. या घटनेनंतर प्रथमेशचे वडील गुलाब विठूजी सुदरी यांनी रामनगर पोलीस स्टेशनमध्ये तोंडी तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार मयत प्रथमेशने त्यांना सांगितले होते की वसतिगृहाचे वार्डबॉय आणि व्यवस्थापनामधील कर्मचारी त्याला मानसिक त्रास देत आहेत आणि त्यामुळे त्याची मान मनस्थिती ठीक नाही. कुटुंबियांनी त्याला समजावून शांत राहण्यास सांगितले होते, परंतु त्याच्या म्हणण्यानुसार त्यांनी या गोष्टीकडे अधिक लक्ष दिले नाही. वडिलांच्या या तक्रारीवरून रामनगर पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. लक्ष्मण चौधरी, प्रेमा झोटिंग, विष्णुदास ठाकरे, आशिष महातळे या चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास रामनगर पोलीस करीत आहे.